नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पार्श्व जेनेटिक इंडिया श्रीराम सावळे आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. आपण आलो आहोत खांडवी वाडी या गावी, तालुका पा, पा, परतूर, जिल्हा जालना.
दिले जाणार
आणि आपण रोहिदास यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांनी आपलं उन्हाळी सीड गोल्ड हे बियाणं पेरलं होतं. नऊशे एक्क्याण्णव नंबर त्याचा व्हेरायटीचा नंबर आहे. आणि पाहू शकता तुम्ही उन्हाळ्यामध्ये जानेवारीमध्ये किती तारखेला पेर केली होती आपली?
दहा तारखेला.
दहा जानेवारीला यांनी पेर केली होती. आता ह्या प्लॉटची ही पोझिशन आहे, म्हणजे एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा एप्रिल, आता एप्रिलची जवळपास दोन तारीख चालू आहे, तरी जवळपास बघू शकता तुम्ही एकदम प्लॉट हिरवागार आहे आणि कुठल्याच प्रकारचा येलो मोजा केलेला आलेला नाही. आता काढणीला एक अजून एक आठ ते पंधरा दिवसामध्ये प्लॉट काढणीला येईल. तर याच्यावर आतापर्यंत फवारण्या काय केल्या, किती केल्या?
एकच फवारणी केली.
एक फवारणी केली. आणि खताचे डोस किती दिले?
एकरी एक बॅग डीएपी पेरलेलं होतं सुरुवातीला.
बरं बरं. मग तुम्हाला याच्या आजूबाजूला कोणत्या दुसऱ्या व्हेरायटी आहेत का अजून?
हा आजूबाजूला दुसऱ्या कंपनी व्हरायटी आहेत, पण त्याच्यावर येल्लो मजा घेऊन त्या पूर्ण पूर्ण गेलेल्या आहेत.
बरं, त्याच्यात गेल्या का? याच्यावर काय येलो मोजॅक तुम्हाला काही दिसलं नाही?
नाही नाही, बिलकुल नाही, नाही नाही.
नाही, आळीचा वगैरे प्रादुर्भाव एकदम कमी आहे समजा.
रोगप्रतिकारक शक्ती ह्या बॅगमध्ये, या बियाण्यामध्ये खूपच जास्त प्रमाणात आहे.
हो बघा, पाहू शकता तुम्ही,
तुम्ही असं पाहू शकता सर्वकडे, कुठेही येलो मोजॅक किंवा कशाचाही काही प्रभाव नाही इथं.
दाखवा यांना सगळीकडे प्लॉट पाहू शकताय बघा तुम्ही. भरपूर माल आहे.
शेंगाची संख्या
या टेम्परेचर मध्ये एवढ्या शेंगाचं लागवड आहे, बघू शकता तुम्ही हे बघा. आणि बुड्यापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा शेंगा लागलेल्या आहेत.
तिसऱ्या
आणि यांच्या अगो याच्या अगोदर यांनी ऑक्टोबर मध्ये पेर केली होती सीड गोल्डची, ते जानेवारीमध्ये काढलं, लगेच हे जानेवारीमध्ये पेर केली.
हम्म ऑक्टोबर मध्ये, जानेवारी मध्ये काढले. हा.
पुन्हा आता हे एप्रिल एप्रिलची दोन तारीख आहे. हे का बघू शकता तुम्ही प्लॉट टॉप टू बॉटम एकदम फुल शेंगा आहे, त्याला दाना एकदम सारखा आहे भरलेला खालून वरपर्यंत. असं काही नाही की बुवा हे उन्हाळी असल्यामुळं वरचं भरलंय खालचं भरलं नाही, असं काही नाही. वरचं रिकाम आहे असं काही नाही.